नमस्कार मंडळी! आपण सगळे amazon, flipkart किंवा myntra ऑनलाईन खरेदी तर करतो. पण खरेदी करताना तुमचे हक्क काय आहेत, जबाबदाऱ्या काय आहेत आणि फसवणूक टाळण्यासाठी कोणते कायदे आहेत हे माहिती आहे का? आज आपण सोप्या भाषेत जाणून घेणार आहोत की ई कॉमर्स ग्राहकांचे हक्क आणि जबाबदाऱ्या, ई-कॉमर्सने कसे बदलले आपले खरेदीचे पॅटर्न, ऑनलाईन शॉपिंगमुळे काय झाले? आता आपण कुठूनही – घरून, ऑफिसमधून किंवा प्रवासात – खरेदी करू शकतो. प्रॉडक्टची तुलना, कंपॅरिझन, रिव्ह्यूज आणि रेटिंग्स पाहून चांगला निर्णय घेणे सोपे झाले. आणि हो, आपल्यासाठी खास पर्सनलाइज्ड सजेशनसुद्धा मिळतात. ग्राहकांचे हक्क, ConsumerRights. मित्रांनो, ऑनलाईन खरेदी करताना आपले सहा महत्त्वाचे हक्क आहेत. एक, माहितीचा हक्क. प्रॉडक्टची खरी माहिती, विक्रेत्याचे नाव, रिटर्न पॉलिसी. निवडीचा हक्क. कोणत्याही दबावाशिवाय वेगवेगळ्या प्रॉडक्टमधून निवड. तीन, तक्रारीचा आणि निवारणाचा हक्क. खराब प्रॉडक्ट, उशीर झालेली डिलिव्हरी, फसवणूक यावर तक्रार करण्याचा हक्क. चार, सुरक्षेचा हक्क. बनावट किंवा धोकादायक प्रॉडक्टपासून संरक्षण. पाच, आवाज उठवण्याचा हक्क. आपली समस्या मांडण्याचा अधिकार. छह, गोपनीयतेचा हक्क. तुमची वैयक्तिक माहिती सुरक्षित ठेवण्याचा हक्क. महत्त्वाचे कायदे. भारत सरकारने ग्राहकांचे संरक्षण करण्यासाठी काही कायदे केले आहेत. ConsumerProtectionAct दोन हजार उन्नीस, ग्राहकांच्या तक्रारी सोडवण्यासाठी मुख्य कायदा. ई-कॉमर्स नियम दोन हजार वीस, समय, किंमती, रिटर्न आणि बनावट वस्तूंवर नियंत्रण ठेवणारे नियम. Digital Personal Data Protection Act दोन हजार तेवीस, तुमची वैयक्तिक माहिती सुरक्षित ठेवण्यासाठी खास कायदा. ग्राहकांच्या जबाबदाऱ्या. फक्त हक्क पुरेसे नाहीत. ग्राहक म्हणून आपल्यावरही काही जबाबदाऱ्या आहेत. खरेदीपूर्वी प्रॉडक्ट आणि किंमत तपासणे, तक्रार योग्य ठिकाणी नोंदवणे, पर्यावरणपूरक आणि जबाबदार खरेदी करणे, खोट्या तक्रारी टाळणे, खरेदी झाल्यावर प्रामाणिक रिव्ह्यू देणे. ऑनलाईन शॉपिंगमधील आव्हाने. ऑनलाईन खरेदी करताना काही धोकेही आहेत. data प्रायव्हसी आणि सायबर हल्ले, पेमेंट फसवणूक, रिटर्न्स आणि रिफंडची अडचण, ग्राहकांना त्यांच्या हक्कांची माहिती नसणे, परदेशी खरेदी करताना कायदेशीर अडचणी. तर मंडळी, ऑनलाईन शॉपिंग आपले आयुष्य सोपे करते, पण सुरक्षित खरेदी करण्यासाठी आपल्याला आपल्या हक्क आणि जबाबदाऱ्या समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. लक्षात ठेवा, जागरूक ग्राहक म्हणजे सुरक्षित ग्राहक. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत भेटूया.